शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर पूजा झाली आता, आता मला पटकन जेवण बनवायचं आहे नैवेद्यासाठी. तर पहिले मी आता पिते चहा. चहा झालेला आहे माझा रेडी. पहिले चहा प्यायला लागेल मला आता. तर आमचे दोघे सेठ लोक उठलेले आहेत आता. कपडे घाल जा. त्यांच्यासाठी बनवलेला आहे. नाही आम्हाला कपडेच नसतात, आम्हाला जरा जास्तच गरम होते ना, तर त्यांच्यासाठी बनवले नूडल्स. मला अजून नैवेद्य दाखवायचं आहे, पण यांना नुसती ती आहे ना आमची एक फॉरेनरवाली, तिला सारखं नुसतं नूडल्स पास्ता हेच पट्टे जास्त, तर नूडल्स बनवले त्यांना.
तू दे नाही लवकर.
ब्रश केला का
त्यांना बोल बाजू आहे.
तर माझं जेवण झालंय बनवून. तर तुम्हाला दाखवते मी आता काय काय बनवले नैवेद्य दाखवायला. पापड तळलेत, मेथीची भाजी बनवले, काले वाटाण्यांची भाजी आणि आमच्या लाल तांदळाच्या भाकरी बनवल्यात. भाकरी दाखवायलाच लागतात ना देवाला नैवेद्य, भाकरी बनवल्यात. आणि इथे भात आणि वरण आणि गोडमध्ये खीर बनवले. काहीतरी गोड नैवेद्य म्हणून खीर बनवले. चला आता पहिले नैवेद्य दाखवते, जेवण झालंय तर. हा आली. यांच्या पण दोघांच्या आंघोळ्या झाल्यात, बसलेत अभ्यास करायला. हे जेवायचंय का तुम्हाला?
हे बघा, अभ्यास चालू आहे जोरदार
काय?
जोरदार अभ्यास चालू आहे.
A B C D E F G
A C D
थांब, पप्पाला व्हिडिओ कॉल करते थांब.
H I J K
L M N O P.
थांबा सांगते. तर मी पण आता उपवास सोडेल लगेच नैवेद्य दाखवून, आणि हे पण नाही येणार आहे जेवायला.
Video delete. पंधरा सप्टेंबर.
काय आहे मम्मी?
खीर शेवची,
शेवची खीर आणि काय
वाटाण्याची भाजी,
वाटाणा,
काळे वाटाणे.
काले वाटाण्याची भाजी आणि याच्यात काय वरण,
हम्म
याच्यात आहे वरण,
दाखवलं मी वरण,
वरण आणि याच्यात मेथी
मेथी, स्पृहाची आवडती भाजी आहे मेथी.
नाही, बिलकुल पण नाही. आणि पापड.
खायची असते पण.
हे आहे दाल भात, आम्ही काले वाटाणे ना आणि मेथी ना भाकर, पापड ना खीर. मी पण मी दाखवते.
मला जाम आवडते नैवेद्य दाखवायला. बाबू दिवाला विजला हवे बघ.
मी लावले ना.
हो,
या काय मम्मी,
ते दूध सकाळी दाखवलेलं नैवेद्य, दूध आणि साखर आणि हे तूप.
मलाच नाही झालं,
घे मी तसं नाही करायचं, हे घे तुला दाखवते, घे पकड.
मला येते बरोबर. आ
तसं नाही करायचं, दे मी दाखवते, दे.
मग कसा करायचा?
हे बघ, असं आहे ना, अशी घ्यायची
मला भीती वाटते.
असं ना, हात भाजत.
सांग. हात वाजत नाही, पायावर
हा, मागे स्पृहाच्या ना पायावर अगरबत्ती पडलेली, दिवा लावायला सांगितलेलं तिला, तेव्हापासून बिचारी दिवाच लावत नाही. <laughs> घाबरते दिवा लावायला. घे नैवेद्य दाखव.
साईड खालीच ठेवू
हम्म ठेव उजव्या हातात. विसरते लगेच, कालच सांगितलं ना.
आता
हम्म
रस्ता पण
पाणी ठेव तिथे बाबू ताटाजवळ.
माझा कपडा भिजला.
ना आमची स्पृहा आहे ना, एक नंबर धडपडी आहे. मयंकला विचारा कशी आहे स्पृहा रे?
धडपडी.
<laughs> काल अख्खा दही का सांडवला खिचडी खाता, हे वडे खाताना.
आई खात होती. ये ईद लाद ती उडली तिथं जाईल.
<laughs> जाम धांदरट आहे. रोज तिच्या हातून पाणी नाही तर काहीतरी सांडतच.
आता पण सांगला.
आमचं जेवण झालंय. याचे मयंकचे पप्पा पण जेवून गेले आणि दोन दिवस आम्ही गेलेलो फिरायला. पक्काच कपड्यांचा पसारा पडला, तो पहिला आवरते. अख्खी एक रूम भरले कपड्यांनी. आणि इकडे आमचा बनाना खायचा.
मंकी,
खा तुझं
मी पण मंकी म्हणते.
खा तू बोला इकडं खाल्लाय नाही त्याने.
खा तू.
गे गे ये ये बाबू ये ये गे गे.
आला मंकी का आला.
तर चला पटापट पसारा आवरते आणि पक्की भांडे घासले ती पहिले लावून घेते. तर माझं डोकं खूप दुखते, तर मयंकला सांगितलेलं चहा ठेवायला. बघू झालं का त्याचा चहा. हो बाई. <laughs> कसा माझा पिल्लू माझ्यासाठी चहा ठेवते का तो?
पाडशील.
तुला पण का दुधावर झाकण कोण ठेवेल?
मग तू
तो तिथे काचेची प्लेट ठेव. बघते का कसं आलंय?
झालायच्या.
मस्त, खरंच एकदम मस्त. साखर बिकर एकदम मस्त पडलेली आहे त्याची.
सगळं मम्मीने सांगितले.
अरे पण सांगितले पण बनवले त्याने ना.
हिला तर सपोर्टच करायला नाही होत पागल औरत. तू पिऊन बघ एकदा. पी.
गरम आहे, गरम आहे. मस्त आले, खरंच मस्त आले ना बुवा.
त्या धाब्यावर वाटतंय
अगं ढाब्यावर सारखा बनवले म्हणजे पिल्लूनी चहा.
तो बघ ना, तो तिथं ते अं, तसा ते एक माणूस उभा असतो किटली खेळून तसा.
हा त्याचा काय बोलतात ते पंढरपुरी वगैरे ते त्यांचे
गुलासारखा चहा. पंढरपुरी.
हा,
ब्रँड असतात तसं.
आपण कसं तिथं
एवढा भारी बनवला तर रोज मनूला सांगूया आपण हा बनवायला.
आपण कसं बस मम्मी, आपण कसं तिथं बस मध्ये गेलेलो कुठं कोकणामध्ये ना, तेव्हा तिथं आपण बसलेलो बघ काय प्यायला, तसं तसं लागतं.
रोज मनूच बनवेल चहा. हा बघ मनू काय कमेंट आलेली आहे तुला भारी.
हा
हे बघ इकडं मला देतच नाही पिऊन. डोका कोणचा दुखते, हिचा का माझा?
तुझा.
आता मला वाटत
जा टोपात आहे औसा तो पी.
कमी नाही पिणार मम्मीचं.
पोरं गेले ट्युशनला, तर कपडे वगैरे लावून झालेत माझे घड्या करून. असं वाटतं मला आजच उपास आहे माझा, चेहरा आज उतरलेला वाटते आज पण. तर चला दिवा लावते मी पहिला. आलेत बघा ट्युशनवरून. काय
काय नाही,
जेवायला बघत नाही, दुपारी पण जेवली नाही. या साहेबांनी काय आणलेलं खाऊ? हो साहेब, साहेब कुठे गेले साहेब?
काय काय
खाऊ काय आणला?
स्कूपीटो अजून चुपाचुप.
दोघांनी सेमच आणले.
<laughs> टीव्ही लावली वाटले.
नाही लावली अजून.
<laughs> आई आई काय होतं? आई आई आई
मग टीव्ही बी नाही लावली.
अरे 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 हे आहे.
पाव भाजी
पाणीपुरी पाणीपुरी
पाणीपुरी. हा पाणीपुरी बनवले.
जा आणते जा बाई.
हे बघा, हे बघा पाणी पुरी. आम्हाला तर दिसतच नाही.
हम्म
हम्म.
चांगली.
चला आता खाऊ पावभाजी. तर काहीच मला वाटलं का मम्मीला वाटलं का मी झोपल्या, पण ना आता मम्मीकडे जाऊन मग मम्मी काय बोलते.
हे मला वाटलं पप्पा.
मला पण त्यात भास होते कधी कधी, असं पटकन येते ना किचन मधून मागे. का रे तू तर झोपलेला रे?
आता झोपच येत नाही ना मला.
का वाजले किती?
उद्या स्कूलला जायला पण वाटत नाही.
हो स्कूलला जायला वाटत नाही, सुट्ट्या कमी झाल्या.
कमी कमी नुसतं वैताग आला तर उद्या लवकर उठायला लागल परत.
मला हंड्रेड पर्सेंट याची करायची होती अटेंडन्स.
हो अरे खरंच मला पण असं कधी कधी वाटतं, दादा असं येते ना मागून पटकन असं मागे बघितलं असं वाटतं पप्पाच आहेत. तर आता ह्यांचं जेवण झालं, आता मी जेवायची बाकी आहे. तिने तीनच पाव खाल्लेत, तर तिचं पोट भरलेलं नाही, तिला आता परत जेवायला पाहिजे माझ्या जोडीला.
मला पावभाजी नाही आवडत. पावभाजी ना
हो ना, हां तीन पाव खाल्ले तरी पण आवडत नाही तरी पण तिने. किती खाल्ले बाबू?
एक
फक्त तीनच खाल्लेत. हा तोंड दाखव इकडे.
एकच
मग पाव किती खाल्ले स्पृहाने?
एक एक चार वाटतं खाली चार.
तीन तीन मीच दिले माझ्या हाताने
हम्म चार खाल्लं.
ना, मयंकने एकच खाल्ला फक्त.
एकच असं काय बोलायचं, डायटिंग चालले.
हा ना बिचारा डायटिंग चालू आहे ना त्याची, त्याच्यामुळे त्याने एकच खाल्ला.
हम्म
बरे आहेस ना तू? एक खाईल तो.
मला माहिती आहे.
तर चला मी आता जेवते. तर असा गेलेला आहे आमचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग? जर आवडला असेल तर लाईक.
शेअर.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye बाय.
झोपा.